लाडकी बहीण योजना आज 21 जानेवारी आणि 21 जानेवारी म्हणजे आज या तारखेला पण लक्षात ठेवा, तुम्हाला पहिल्यांदा एक क्लिअर करत आहे ते म्हणजे आजही वितरण सुरू झालेलं नाही. नाहीतर तुम्ही उगाच वाट पाहत बसताल की आज पैसे आलेत का सर. काय काय ठिकाणी तर म्हणतात वितरण सुरू झालेलं आहे. आज वितरण सुरू झालेलं नाही. वितरण ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस मी अपडेट देणार आहे. पण खास करून हा व्हिडिओ हा डेडिकेटेड आहे तो म्हणजे सातव्या हप्त्याच्या संदर्भात, कारण आता सातवा हप्ता हा मोजून बोटाच्या कांड्यावर मोजून एक 2-3 दिवसापर्यंतच आपल्याला हार्डली वाट पाहायची गरज पडेल. त्याच्यानंतर याचं वितरण सुरू होईल. मग पुढच्या आता येणारे जे काही दिवस आहेत कधीही वितरण सुरू होऊ शकतं, पण ज्यावेळेस वितरण सुरू होईल त्यावेळेस सर्वात अगोदर तुम्हाला अपडेट देईल, काळजी करू नका. पहिला मुद्दा सातवा हप्ता आणि सातव्या हप्त्याबद्दल पण बघा, काही माता भगिनी अशा आहेत की त्या उगाच वाट बघत असतील की आम्हाला पण सातवा हप्ता येणार, आम्हाला पण येणार, आणि नाही आल्याच्यानंतर परत त्या नाराज होतात. काही माता भगिनी अशा आहेत की त्यांना माहिती नाही की त्यांना खरंच मिळणार की नाही सातवा हप्ता. तर अशा दोन्ही प्रकारच्या म्हणजे कुणाला मिळणार आणि कुणाला नाही मिळणार. आता याचा अर्थ असा आहे का की समजा उदाहरणासाठी तुम्हाला या जानेवारीच्या टप्प्यामध्ये मिळालं नाही म्हणजे फेब्रुवारीमध्ये पण मिळणार नाही, फेब्रुवारीमध्ये मिळेल. पण काही अशा पण माता भगिनी आहेत त्यांना अजिबात मिळणार नाही. तर मी सर्व जे काही आहे या व्हिडिओमध्ये कुणाला मिळणार आणि कुणाला नाही मिळणार सातवा हप्ता याबद्दल मी पटपट तुमच्या मनामधले जेवढे बी काही डाऊट्स आहेत ते क्लिअर करतो. परत सांगतो आहे, कोणत्या लाडक्या बहिणींना फेब्रुवारीपर्यंत जे आहे वाट पाहावी लागेल हेही याचंही उत्तर तुम्हाला मिळणार आहे. एक एक मुद्दे मी क्लिअर करीत चालतो म्हणजे तुम्हाला सर्व क्लिअर होईल. पहिलं तर बघा, लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात आपण आणि इतर योजनेच्या संदर्भात या चॅनलवर तुम्हाला खात्रीलायक अपडेट देण्याचा जे आहे आपण प्रयत्न करीत असतो. पहिला मुद्दा की कुणाला पैसे जानेवारीच्या टप्प्यामध्ये प्रथम प्रायोरिटी म्हणजे पहिली प्राथमिकता, प्रथम प्राथमिकता कुणाला दिल्या जाऊ शकते, कोणत्या माता बहिणींना पहिले पैसे जानेवारीचे म्हणजे पहिले त्यांच्या खात्यामध्ये पैसे येणार, तर अशा कोणत्या माता भगिनी आहेत? तर नंबर 1, ज्यांचा जुलैचा फॉर्म आहे म्हणजे जुलै महिन्यामध्ये फॉर्म भरलेला आहे, अशा पण काही माता भगिनी आहेत बरं का आज पण त्यांचा फॉर्म मंजूर झालेला आहे पण DBT झालेली नव्हती, पण आता मध्य टायमामध्ये DBT पण झालेली आहे, पहिले तुम्हाला पैसे मिळतील, काळजी करू नका. नंबर 2, ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेला आहे म्हणजे जुलैच्या नंतर ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेला आहे, DBT आहे, सर्व आहे, क्लिअर आहे, तुम्हाला ही प्राथमिकता मिळेल. त्यानंतर सप्टेंबरचा फॉर्म म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, कारण ऑक्टोबर महिन्यामधले फॉर्म हे वेगळे आहेत. हे जवळपास बघा सप्टेंबर महिन्यापासूनचे जे फॉर्म होते हे ऑनलाईन पद्धतीने पण भरले गेलेले आहेत, पण त्याच्यामध्ये नारी शक्ती ॲपच्याद्वारे भरलेत काही, तर काही फॉर्म हे लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलच्याद्वारे भरलेले आहेत. तर असे फॉर्म जर मंजूर असतील आणि DBT जर तुमची याच्या अगोदर झालेली असतील तर पहिली प्रायोरिटी राहील की तुम्हाला पहिले पैसे मिळतील, त्यामुळे कोणीही काही काळजी करायची नाही. आतापर्यंत पैसे आले नसतील तर यावेळेस तुम्हाला येतील. आणि खास करून यामध्ये 31 ऑगस्टपर्यंतचा जर काय किंवा या अगोदरचा जर फॉर्म असेल तर आत्तापर्यंत एकही रुपया आला नसेल तर डायरेक्ट तुमच्या अकाउंटला जे आहे सर्व महिन्याचे म्हणजे सातीचे साती महिन्याचे जे आहे पैसे येतील. त्यामुळे काळजी करू नका आणि जवळपास 10,500 रुपये येतील मग तसं जर विचार केला तर. पण जर सप्टेंबरला भरला असेल तर सप्टेंबरपासूनचे पुढे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी अशा पद्धतीने पुढे जाऊयात. बघा आता दुसरा प्रश्न, कुणाला जानेवारीचे पैसे आणखी सेकंड प्रायोरिटीमध्ये येऊ शकतात? म्हणजे पहिल्यांदा जर अगोदर ज्यांना राहिले त्यांना येणार ना, कारण मागचा मी हप्त्याचा अंदाज घेऊन सांगायला, मागच्या डिसेंबरच्या हप्त्यामध्ये अशीच प्रायोरिटी दिली, ज्या माता भगिनींना पैसे आलेच नव्हते त्यांना पहिली प्राथमिकता दिली, त्यांना पहिले पैसे आलेले हे तुम्हाला माहीत असेल. आणि असं स्वतः राज्याच्या महिला बाल कल्याण मंत्री यांनी पण विधान केलं होतं, याबद्दल पण तुम्हाला माहीत आहे. 15 ऑक्टोबरचा फॉर्म आहे, त्यांना जानेवारीच्या टप्प्यात पैसे मिळतील का? हालाकी त्यांना डिसेंबरमध्ये पण पैसे मिळाले, पण कुणाला मिळाले? ज्यांचा फॉर्म मंजूर झाला होता, ज्यांची DBT झाली होती. पण ज्यांची DBT झाली नव्हती किंवा त्यांचा फॉर्म मंजूर झाला नव्हता अशा माता भगिनींना डिसेंबरच्या महिन्यामध्ये म्हणजेच 6व्या महिन्यामध्ये पैसे मिळाले नव्हते, 6व्या हप्त्यामध्ये पैसे मिळाले नव्हते. पण आता 7व्या महिन्यामध्ये मिळतील का? तर मिळतील, पण काय पाहिजे, अट एवढीच आहे की फॉर्म मंजूर झालेला पाहिजे 15 ऑक्टोबरचा. नंबर 2चा मुद्दा, DBT झालेलीच नाही पाहिजे फक्त, तर DBT तुमची पूर्वीच झालेली पाहिजे, म्हणजे आजपासून 1-2 दिवसा अगोदरच जर झाली असेल तरच तुम्हाला डिसेंबर महिन्यात सॉरी जानेवारी महिन्यामध्ये म्हणजे 7व्या महिन्याचे जे टप्प्यात पैसे मिळतील, नाही तर मग तुमच्यासाठी लक्षात ठेवा फेब्रुवारी हा महिना उजडू शकतो. पण यामुळे असा कुठल्याही प्रकारचा परिणाम होणार नाही की तुम्हाला फेब्रुवारी महिना उजडल्याच्या नंतर पैसे मिळणार नाहीत, असं नाही होणार. पैसे मिळतील, पण कधी, परत सांगतो आहे, DBT आणि फॉर्म मंजूर झाला असेल तर. पण जर याच महिन्यामध्ये तुमचा फॉर्म मंजूर झाला आणि DBT तर अगोदरच करून ठेवली आहे, कारण की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये गळाला म्हणजे गळा सुखेपर्यंत तुम्हाला सांगतो आहे की पहिली DBT करा, DBT करा, कारण DBT अगोदर बी करू शकता, नंतर बी करू शकता. जर DBT अगोदर केली असेल तर तुमचा फॉर्म जर मंजूर झालेला असेल तर मग तुम्हाला जानेवारीमध्येच पैसे मिळतील. फक्त लक्षात ठेवायचे आहे की कुणाला फेब्रुवारी उजळेल, ज्यांची DBT आज घडीला पण झाली नाही, फक्त फॉर्मच मंजूर झाला आहे 15 ऑक्टोबरचा, त्यांच्यासाठी मात्र फेब्रुवारीपर्यंत वाट पाहायची गरज आहे. त्यानंतरचा प्रश्न की लाडकी बहिणीचा हप्ता चालला नव्हता डिसेंबरचा, अशा माता भगिनींना जे आहे 3 नंबरला म्हणजे याच हप्त्यामध्ये प्रायोरिटी दिल्या जाईल, त्यांनाही पैसे मिळतील. म्हणजे बऱ्याचशा लोकांना असा प्रश्न पडला, सर डिसेंबरचा हप्ता आला नाही म्हणजे 6वा हप्ता, म्हणजे याचा अर्थ आम्हाला या यादीमधून गहाळ केलं की काय? तर अजिबात नाही. हे बऱ्याचशा माता भगिनींना त्यांच्या मनामध्ये भीती आहे की मला डिसेंबरचा हप्ता आला नाही म्हणजे मला या योजनेमधून गहाळ केला असेल, अजिबात नाही. त्यामुळे काळजी करू नका, जानेवारीच्या हप्त्यामध्ये ॲड होईल, म्हणजे मग तुम्हाला जानेवारी आणि डिसेंबर दोन्ही महिन्याचे एकूण 3000 रुपये मिळतील. त्यामुळे हाही प्रश्न तुमच्या मनामध्ये जो आहे तो क्लिअर झाला असेल. नेक्स्ट प्रश्न बघा, ऑक्टोबरचे जे आहे 4500 रुपये आले होते फक्त, म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये, ऑक्टोबर महिन्यामधला फॉर्म होता तुमचा भरलेला, काही माता भगिनींना ऑक्टोबरचे पण आलेत ना, ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर म्हणजे एकूण 3 ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर म्हणजे किती झाले, 3 आणि 3 सॉरी 3000 आणि वरचे 1500 म्हणजे 4500 रुपये जर आले असतील तर मग तुम्हाला येतील का? तर त्याचं उत्तर आहे हो, तुम्हाला 1500 रुपये म्हणजे जानेवारीचे पैसे येतील. त्यामुळे कोणीही काहीही काळजी करायची गरज नाही. त्यानंतर जसं की तुम्हाला माहिती आहे, आत्ताच एक आजचीच न्यूज आहे, राधाकृष्ण विखे पाटील यांनी पण सांगितलेलं आहे बघा की लाडक्या बहिणींना जे आहे मार्चच्या नंतर परत जे आहे ज्यांचा जे काही लाभ आहे तर तो वाढून मिळणार आहे, म्हणजे 2100 रुपये होणार आहे. त्यामुळे ते पण जे आहे अपडेट तुम्हाला सोबत देत आहे. आता कुणाला मिळणार नाहीत याच्याबद्दल पण बोलूयात. ज्यांनी लाभ सोडला आहे त्यांना मिळणार नाही. असं होणार नाही की तुम्ही लाडक्या बहिणींचा लाभ सोडला आणि तुम्हाला वाटेल की आता पण येतील मला, असं घडणार नाही, पैसे मग मिळणार नाही. कारण की या गोष्टी अपडेट होण्यासाठी पण थोडे मागे पुढे वेळ लागतो, पण मात्र मिळणार नाहीत. लाभ सोडला असेल तर, ज्यांनी लाभ सोडलाच नाही त्यांना काही काळजी करायची गरज नाही. त्यानंतर संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असाल तरीही पैसे मिळणार नाही, किंवा 1500 रुपये किंवा त्यापेक्षा अधिक जर का सरकारी योजनेचा जर तुम्हाला लाभ मिळत असेल, मग ती शाही केंद्र सरकारची असो किंवा राज्य सरकारची असो किंवा योजना असो किंवा इतर कोणतीही गोष्ट, 1500 रुपये किंवा त्यापेक्षा अधिक जर तुम्हाला मंथली फायदा होत असेल तर मग मिळणार नाही. असं असेल तर प्लीज तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारा. पुढे हमीपत्रानुसार जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही पात्र नाहीत पण तरी फॉर्म भरून पाहिला आहे, अशा केसमध्ये किंवा अशा सिच्युएशनमध्ये पण पैसे मिळण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. कारण की पूर्वी एक काळ होता की त्यावेळेस दन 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 फॉर्म हे अप्रूव्हल होऊ लागले, पण आता नाही होणार, आता फॉर्म अटकेल. त्यानंतर बघा, ज्यांना अजून एकही बघा ज्यांचा अजून फॉर्मच मंजूर झाला नाही त्यांना जानेवारीच्या महिन्यामध्ये म्हणजे या टप्प्यामध्ये पैसे मिळणार नाहीत. त्यांना पैसे मिळतील पण मात्र फेब्रुवारी उजडेल. किंवा ज्यांचे अजून DBTच झालेले नाही, फॉर्म मंजूर झाला पण आज पण तुम्ही DBT केली नाही. काही काही लोकांनी तर मी पोल घेतला होता, जुलैवाल्या माता भगिनीने DBT केली आहे का, तर त्याच्यामध्ये पण बऱ्याचशा लोकांनी आणखी DBTच केली नाही. मग आता तुम्ही सांगा बरं, मी एवढं सांगून पण काय होतं की हे जे काही माता भगिनी आहेत त्या दुसऱ्या चॅनलला कुठलं किंवा दुसऱ्या चॅनलवर असतात, तिथे त्यांना काही समजत नाही की बाबा DBT वेळेवर करायची असती का. मग त्यामुळे काय होतं, कोणत्या तरी अडचणीमुळे किंवा काहीतरी अडचणीपायी आपण करीत नाही. DBTच जर केली नसेल तर पैसे येतात का नाही? मी तुम्हाला स्क्रीनला काही पोल लावला आहे, तुम्ही तो पोल पहा. आज पण DBT काही माता भगिनींनी केले नाही, जुलैचा फॉर्मच्या बाबतीत बोलतो आहे. आणि अशीच जर सिच्युएशन जुलै, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर कुठल्याही महिन्यापर्यंत जर आजच्या जानेवारी महिन्यापर्यंत जरी तुम्ही DBT केली नसेल तर समजा तुमचा फॉर्म बी मंजूर झाला असेल तरीही पैसे मिळत नाहीत. थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य, या फॉर्मामध्ये या व्हिडिओमध्ये कुणाला पैसे मिळू शकतात जानेवारीचा टप्पा आणि कुणाला नाही याबद्दलचे सर्व जे काही प्रश्न आहेत ते क्लिअर केलेले आहेत. परत एकदा सांगतो, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरवाल्यांना प्राथमिक प्राथमिक जे आहे प्राधान्यता देण्यात येणार आहे जानेवारीच्या टप्प्यात. त्यानंतर बघा, जर का तुमचा फॉर्म 15 ऑक्टोबरचा असेल, मंजूर झाला असेल, DBT पूर्वीच झाली असेल, आज घडीला 21 तारखेच्या अगोदर DBT असेल तर जानेवारीचा टप्पा मिळेल, अदरवाईज नाही मिळणार. तो तुम्हाला फेब्रुवारी उजळेल जे आहे ते सांगायला आहे. त्यानंतर बघा, डिसेंबरचा हप्ता आला नव्हता त्यांना पण आता जानेवारीचा हप्ता मिळेल. ऑक्टोबरचे जे आहे 4,500 रुपये आले त्यांना फक्त आता या महिन्यामध्ये पण पैसे मिळतील, ते म्हणजे 1500 रुपये. त्यानंतर ह्या दोन योजना ज्यांना मिळतात, म्हणजे ज्यांनी लाभ सोडला आहे, ज्यांना संजय गांधी निराधार योजना आहे, तर त्यांना जे आहे तुर्तास जे आहे लाभ मिळणार नाही. अच्छा, PM किसानचे किती रुपये मिळतील यावेळेस? तर मला नाही वाटत की यावेळेस PM किसानचा काही लाभार्थींच्या याच्यावर काही प्रॉब्लेम येईल. येणाऱ्या टायमात एप्रिलच्या नंतर त्या गोष्टी घडतील, त्याबद्दल मी बोलतो. त्यानंतर 1500 किंवा त्यापेक्षा अधिक ते बोललं, हमीपत्रानुसार पात्र नसताल तर त्यावेळेस पण जे आहे पैसे मिळणार नाहीत, पात्र नसताल तर म्हणतोय. त्यानंतर बघा, अजून ज्यांचा फॉर्मच मंजूर झाला नाही यांना पैसे मिळतील, पण मात्र फेब्रुवारी उजळेल. ज्यांनी DBTच केली नाही आज पण त्यांना पैसे मिळतील, पण मात्र फेब्रुवारी महिना हा उजळेल. अशा प्रकारे कोणत्या माता भगिनींना आत्ता पैसे मिळतील, म्हणजे या जानेवारीच्या पुढच्या 1-2 दिवसामध्ये 26 तारखेपर्यंत तर आपल्याला ऑब्व्हियसली वितरण होणार आहे, त्यामध्ये कुणाच्याच मनात शंका नाही. पण इमिडिएटली जानेवारीचा महिना कोणाला मिळणार आणि कुणाला फेब्रुवारीपर्यंत वाट पाहावी लागणार याबद्दलची क्लॅरिटी माझ्या मते या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या मनामध्ये आली असेल. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली तुम्ही मला विचारू शकता. काहीही जर का प्रश्न असेल कोणत्याही योजनेच्या संदर्भात नक्की विचारा. आपण या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला एकदम प्रामाणिक माहिती देण्याचा प्रयत्न करूयात. बघूयात पुढच्या 1-2 दिवसामध्ये जे आहे वितरण सुरूच होईल. पटपट जे आहे गोष्टी करून ठेवा. असं नका समजू की फेब्रुवारीला मला पैसे भेटणार, मग मी DBT 2-3 दिवसांनी करून ठेवते, आता एरी पण उशीर झाला, असं करू नका. जेवढं लवकर होईल तेवढे लवकर DBT करा. धन्यवाद.